भाजपतर्फे आयोजित मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवाडा उपक्रमाअंतर्गत भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा नवापूर शहर व कांतालक्ष्मी शाह नेत्र रुग्णालय नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर व चष्मे वाटप कार्यक्रमाचे आयोजन नवापूर शहरातील अग्रवाल भवन येथे करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन या मोगी माता भारत माता डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी व पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला भाजप विधानसभा प्रमुख अजय वसावे, प्रदेश महामंत्री अल्पसंख्याक मोर्चा एजाज शेख, शहर अध्यक्ष दिनेश चौधरी, ग्रामीण अध्यक्ष सत्यपाल वसावे, अनिल वळवी, अनिल सोनार, प्रणव सोनार, ज्येष्ठ नागरिक जयंती अग्रवाल, घनश्याम परमार, दर्गा वसावे, माजी नगरसेविका सुनीता वसावे, स्वप्नील मिश्री आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. मान्यवरांचा सत्कार विधानसभा प्रमुख अजय वसावे व शहर अध्यक्ष दिनेश चौधरी यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी बोलताना डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले, डोळे हे जीवनाचे खरे दार आहेत. नेत्र निरोगी असतील तर जीवन आनंदी राहते. प्रत्येकाने आपल्या डोळ्यांची तपासणी करून घ्यावी. मोतीबिंदू मुक्त नवापूर हेच आपले ध्येय असून डोळ्यांची काळजी घेणे हेच आरोग्य सेवेचे खरे उद्दिष्ट आहे. यानंतर एजाज शेख व अजय वसावे यांनी सेवा कार्याचे महत्त्व अधोरेखित केले. शिबिरात मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप डॉक्टर विजयकुमार गावित व विधानसभा प्रमुख अजय वसावे यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांनी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन सागर पाटील यांनी केले.
भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने आज भारतीय जनता पक्ष व अल्पसंख्याक मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र चिकित्सा शिबिरचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर नेत्रचिकित्सा शिबिरात डोळ्यांची तपासणी झाल्यानंतर च मोफत चष्मा वा वाटप तसेच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया देखील करण्यात येणार आहे. आतापर्यंत जवळजवळ दोनशे ऐंशी रुग्णांनी नोंदणी केलेली आहे.
आणि सदर शिबिराला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. भारतीय जनता पक्षातर्फे मी आवाहन करतो की अजूनही गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती.
भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं संपूर्ण भारत देशामध्ये सेवा पखवाडा सुरू असून नवापूर शहरामध्ये आज भारतीय जनता पार्टीतर्फे अल्पसंख्याक मोर्चातर्फे अग्रवाल भवन येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर तसेच मोफत चष्मा वाटप आणि मोफत शस्त्रक्रिया होणार आहे. या शिबिराचे उद्घाटन माननीय विजयकुमार गावित साहेब माजी मंत्री यांच्या हस्ते करण्यात आले. आतापर्यंत जवळजवळ दोनशे ऐंशी रुग्णांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे, तपासणी सुरू आहे. असेच सेवाकार्य मोदीजींच्या माध्यमातून संपूर्ण भारत देशामध्ये होत आहे आणि या ठिकाणी आवाहन करण्यात येते की नवापूरवासियांनी जास्तीत जास्त या शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
निश्चितपणानं डोळ्याला पुढे जाऊन त्रास होतो. माझं म्हणणं असं आहे की इथे ज्या जे तपासणीला आलेले आहे त्यांनी त्यांच्या आजूबाजूचे राहणारे असतील, गावातील राहणारे असतील किंवा कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की तुम्ही आपल्या गावामधले किंवा शहरामधले गल्लीमधले लोकांना जाऊन जे वयस्कर आहे, ज्यांना ब्लड प्रेशर आहे, ज्यांना रक्त म्हणजे ब्लड प्रेशर आहे किंवा काही कॅन्सर्स असतात रक्ताचे, त्याचबरोबर डायबिटीस आहे, मधुमेह आहे, अशा लोकांनी प्रामुख्यानं प्रामुख्यानं त्यांनी तपासणी करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण पुढील जीवनामध्ये आपल्याला या रक्तदाबामुळे किंवा मधुमेहामुळे या ठिकाणी डोळ्यावर परिणाम होतो आणि इतर अवयवावरही परिणाम होतो. परंतु जर अंधत्व आलं तर त्याचा परिणाम वाईट दिसू लागतो आणि आपल्याला स जीवन जगताना अनेक अडचणी येतात, दुसऱ्याचं सहकार्य करावं लागतं आणि म्हणून त्याच्यासाठी आपण आतापासून आता काळजी घेतली पाहिजे. कारण की या ठिकाणी मला मलाही गॉगल घालायला लागले, मलाही डायबिटीस आहे, मलाही थोडा त्रास होत होता आणि मग काही शस्त्रक्रिया बाकीच्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्याच्यामुळे आपण सर्वांनी पहिल्यापासून काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्याला कॅटरॅक्ट असतो, मोतीबिंदू, तर हा मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं तुम्हाला दिसायला लागतं, चांगलं दिसतं आणि म्हणून दुसऱ्याचा आधार आपल्याला म्हातारपणी होऊ नये म्हणून त्याच्यासाठी स्वतःच्या स्वतः बाकीच्या दैनंदिन कार्यक्रम असेल ते कार्यक्रम आपल्याला करता येतात. म्हणजे जेवणाला किंवा बाकीच्या ठिकाणी जाताना दुसऱ्याची मदत लागणार नाही, आपण स्वतः करू. म्हणून ज्यांना ज्यांना कॅटरॅक्ट आहे, मोतीबिंदू आहे, त्या सर्व जितके असतील, तुमच्या आजूबाजूचे असतील, गावातले असतील, एक गोष्ट ठरवली पाहिजे की या ठिकाणी आपल्याला नवापूर तालुका हा कॅट्रॅक्ट मुक्त करायचं आहे, मुक्त होत नाही पण दरवर्षी तयार होणारं दरवर्षी केलं पाहिजे. आता खूप या ठिकाणी कांता हॉस्पिटल निघाल्यापासून शाह साहेबांनी काढलं, सुरुवात केली चांगली आणि त्याच्यामुळे चांगल्या रीतीने ते सूर्यवंशी साहेब त्यांचे सहकार्य चांगले सेवा करतात आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये कॅट्रॅक्ट होतं. आम्ही हिनाताई राजकारणात यायच्या अगोदर आपण या नंदुरबार जिल्ह्यामध्ये हजारो शस्त्रक्रिया केल्या आणि त्याचबरोबर तिळे असायचे ते आपण आपण म्हणतो ना तिरपा.